शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील हे धुळे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असताना शिंदखेडा येथे निष्ठावंत मेळावा संपन्न झाला. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख, महिला अध्यक्ष खडसे मॅडम उपस्थित होत्या. भाजपाचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जयकुमार रावळ यांचे एकेकाळीचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे कामराज निकम यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत हजारो कार्यकर्त्यांसोबत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हातात घेतली. त्या समयी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशा सरचिटणीस संदीप बेडसे, धुळे जिल्हा अध्यक्ष मराठे, कार्य अध्यक्ष ललित वारुळे, तालुका अध्यक्ष कैलास ठाकरे तसेच सर्व निष्ठावंत कार्यकर्ते जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत कामराज निकम यांच्यासोबत तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांनी शरद पवार राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, संदीप भाऊ बेडसे, कामराज निकम, उमेश पाटील, जुई देशमुख, हेमाताई शितोळे, जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र मराठे.
त्यात पंचायत समिती सदस्य, सोसायटी चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य व तरुण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात होते. मेळावा अधिक उत्साहात व जोरात झाला. हे पाहून जयंतराव पाटील म्हणाले की महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता तर येणारच आहे, परंतु शिंदखेडा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार असा उत्साह येणाऱ्या उपस्थितीत कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.